जानकी वृद्धाश्रमात पार पडली माणुसकीची रक्षाबंधन. या धकाधकीच्या जीवनात देखील अजून माणसांमध्ये देवपण शिल्लक असल्याची जाणीव आज जानकी वृद्धाश्रम घोसरवाडमध्ये झाली. रक्षाबंधन, भाऊबीज, पाडवा या दिवशी आश्रमातील सर्व आजी आजोबा त्यांच्या नातेवाईकांची व त्यांच्या बहिणींची आठवण काढून रडत असतात. प्रत्येकाला असे वाटत असते की आज राखी पौर्णिमा आहे व राखी बांधण्यासाठी माझ्या बहिणी येतील, मला राखी बांधतील या आशेने ते सकाळपासून रस्त्याकडे एकटक नजर लावून बघत होते. काही वेळाने सकाळी दहाच्या सुमारास जानकी वृद्धाश्रमाच्या देणगीदार शर्मा मॅडम यांच्या कुटुंबातील त्यांच्या आई व चार मावशा कोणतीही कल्पना न देता भाड्याची गाडी करून जानकी वृद्धाश्रममध्ये दाखल झाले व त्यांनी आश्रमातील सर्व आजी आजोबांना खाऊ दिले. आजोबांना ओवाळून त्यांच्या हातामध्ये आपुलकीची व दीर्घायुष्य राहण्यासाठी राखी बांधली तेव्हा आश्रमातील आजोबांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांच्या रक्तातील कोणीही नातेवाईक आले नाहीत, पण त्यांच्यापेक्षाही माणसात देवपण असणाऱ्या रामकन्याबाई शर्मा, सरस्वती शर्मा, बसंतीबाई शर्मा, गीताबाई शर्मा, कंचन शर्मा व संगीता शर्मा या वेगवेगळ्या भागात राहतात. म्हणजे कोकण, पश्चिम बंगाल, कोकण, कोण मुंबई, कोण पुण्यात, कोण जयसिंगपूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. पण आज एकत्र येऊन जानकी वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या चेहऱ्यावर सुखद व त्यांच्या मनाला धीर देऊन एक चांगल्या प्रकारे राखी पौर्णिमा साजरी केली. त्याबद्दल सर्व शर्मा कुटुंबियांचं जानकी परिवारातर्फे मनापासून धन्यवाद दिले. समाजात आजही रक्ताच्या नात्यापेक्षा मानवतेचे नातं सर्वश्रेष्ठ असल्याचे पुन्हा एक एकदा दिसून आले. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.